नमस्कार, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज रोजी अर्धापूर शहरातील विकास कामाच्या नावावर निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे गावकऱ्यांनी या ठिकाणी आमदार श्री जया चव्हाण यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. खास करून ड्रेनेजचे काम व्यवस्थित होत नसल्याने लोकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आमदार श्री जया जातीने लक्ष घालण्याचे आवाहन केले आहे.
आज जे आपण निवेदन देण्यात आलेले आहे, त्यामागचं कारण काय आणि कशा पद्धतीचे निवेदन आहे?
आता समजा गावामध्ये जसे रस्ते होत आहेत, सर्व रस्ते निकृष्ट दर्जाचे होत आहेत आणि मुख्य म्हणजे केशवराज नगरकडे जाणारा रस्ता, जसं की मारुती मंदिर पासून जे खाली जाणारा श्रीराम नगर झाले, केशवराज नगर, हा रस्ता संपूर्णपणे निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. रस्ता व ड्रेनेज, कुठे ड्रेनेजचे चेंबर वरी आहेत आणि कुठे रस्ता खाली झालेला आहे. एका समजा असं एकसारखा रस्ता सपाटीकरण त्याचं व्यवस्थित झालेलं नाही आणि रस्त्याचे काम सुद्धा व्यवस्थितरित्या झालेले नाही. सर्व रस्ता आता तुम्ही बघू शकता जाऊन, सर्व रस्ता हे समजा उखळलेला आहे, तिथे खड्डे पडत आहेत आणि नागरिकांना जाण्या येण्यासाठी प्रचंड त्रास होत आहे.
ड्रेनेजचा काय विषय महत्वाचा?
ड्रेनेजचे समजा जे चेंबर करतात ते चेंबर सर्व वरी झालेले आहेत आणि
त्यामुळे काय नुकसान झालेले काय?
हा ना, मग येणाऱ्या जाणाऱ्या फोर व्हीलर असतील आणि मोटरसायकल असतील, जसं की लेडीज पाठीमागे बसलेली असली ना, ते हे व्हायले ते पडायले तर आणि इमर्जन्सी अँब्युलन्स जाईना, काहीच जाईना.
तर यासाठी काही निवेदन वगैरे अगोदर दिलं होतं?
हा, दिलं होतं ना. आम्ही मुख्य अधिकारी नगरपंचायत, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना सुद्धा दिला होता.
त्यांनी कुणी दखल घेतली नाही का?
नाही, ते कोणती दखल घेतली नाही. उलट त्याच्या उलट नगरपंचायत मुख्य अधिकारी हे सार्वजनिक बांधकाम विभागावर म्हणताय त्यांची जबाबदारी आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग हे म्हणत आहे की ही नगरपालिकेची जबाबदारी आहे.
थोडक्यात सांगायचे म्हणजे ढकला ढकल करत आहे.
चाल ढकल करतायत आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या याच्यावर कोणतंही अंकुश नाही. आणि त्याच्यावरही जाऊन म्हणायचं तर हे सर्व काही आमच्या जसं की आमचा वार्ड क्रमांक 8 हा तिथे वार्ड क्रमांक 8 मध्ये आमचे स्थानिक वार्ड क्रमांक 8 मध्ये नगराध्यक्ष असून त्यांचं सुद्धा या कामाकडे कोणतंही लक्ष राहिलेलं नाही.
आज आमदार मॅडमला आपण काय दिलेले?
आम्ही त्या संदर्भात आम्ही लेखी एक आश्वासन तक्रार दिली, निवेदन दिलं आणि येत्या 24 तारखेला आम्ही नगरपालिकेवर समोर साखळी उपोषण करत आहोत.